आज आपण इथे पाहणार आहोत तांदळाच्या पिठाचा ढोकळा एकदम साध्या सोप्या पद्धतीने. आणि हा ढोकळा एकदमच पांढरा शुभ्र आणि मऊसूत आणि एकदम जाळीदार बनतो आणि खायला सुद्धा तितकाच चविष्ट लागतो आणि बनवायची तर एकदम साधी सोपी पद्धत आहे. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ढोकळा बनवण्यासाठी सर्वात आधी इथे एक बाउल घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे 2 चम्मच दही घेत आहे. त्यानंतर इथे 3 चम्मच तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर इथे चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित दहीमध्ये तांदळाचं पीठ मिक्स करायचं आहे या पद्धतीने. त्यानंतर इथे किती गरज आहे तिथपर्यंतच पाण्याचा वापर करायचा आहे आणि परत याला व्यवस्थित मिक्स करून याचं बॅटर तयार करायचं आहे. तर इथे आपलं मस्त बॅटर तयार झालं आहे. तर हे बॅटर इथे 10 मिनिटांसाठी ठेवायचं आहे भिजत. त्यानंतर 10 मिनिटांनी इथे अर्धा लिंबू पिळायचा आहे. त्यानंतर ढोकळा बनवायचा आहे ते भांडं घ्यायचं आहे आणि इथे मी बटर पेपर घेतला आहे. त्याला पूर्णपणे तेल किंवा तूप लावायचं आहे. जरी तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही डायरेक्ट ढोकळ्याच्या भांड्यात तेल लावून पूर्णपणे थोडंसं सुकं पीठ घेऊ शकता. त्यानंतर इथे 10 मिनिटं पूर्णपणे झालं आहे. तर मी इथे खायचा सोडा चिमूटभर घेतला आहे आणि हे बॅटर व्यवस्थित इथे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे फेटून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता आपलं बॅटर एकदम मस्त तयार झालं आहे. तर आता इथे आपण ढोकळा बनवणार आहे त्या भांड्यात हे बॅटर घालायचं आहे या पद्धतीने. तर इथे पूर्णपणे बॅटर घालून झालं आहे. तर याला पूर्णपणे व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. तर इथे मी कढई ठेवलेली 5 मिनिटांसाठी बारीक गॅसवर, ती सुद्धा मस्त गरम झाली आहे. तर एक प्लेट ठेवायची आहे. त्यानंतर इथे ढोकळ्याचं भांडं ठेवायचं आहे आणि घट्ट झाकण बंद करून 20 मिनिटांसाठी हा ढोकळा शिजून घ्यायचा आहे. तर इथे 20 मिनिटं झाले आहे. तर आपला ढोकळा इथे शिजला आहे. ढोकळा शिजला आहे की नाही पाहण्यासाठी मी इथे या पद्धतीने सुरी घालून पाहायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता सुरीला कुठंच सारण लागत नाही, म्हणजे बेटर लागत नाही, म्हणजेच आपला ढोकळा इथे मस्त शिजला आहे. आणि गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आहे शिजताना. त्यानंतर इथे एक छोटी कढई ठेवायची आहे. 2 चम्मच तेल घ्यायचं आहे.
तेल मस्त गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर चिमूटभर हिंग, अर्धा चम्मच राई घ्यायचं आहे. राई तडकल्यानंतर कढीपत्ता घ्यायचा आहे. कढीपत्ता तडकल्यानंतर इथे बारीक कट केलेली हिरवी मिरची घ्यायचं आहे. तर हिरवी मिरची तुम्हाला किती तिखट हवे तिथपर्यंत तुम्ही इथे हिरवी मिरचीचा वापर करू शकता. तर आपली हिरवी मिरचीसुद्धा मस्त तडकली आहे. तर इथे अर्धा ग्लास पाणी घ्यायचं आहे. तर हे पाणी इथे बारीक गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे आणि चवीप्रमाणे साखर घ्यायचं आहे. त्यानंतर 1 ते 2 मिनिटांसाठी हे पाणी इथे शिजून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर इथे 1 ते 2 मिनिटं झाले आहे, तर गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर थोडं थंड ढोकळा झाल्यानंतर या पद्धतीने काढायचा आहे.
तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त असा ढोकळा आपला शिजला आहे आणि एकदम मस्त पांढरा शुभ्र असा तांदळाच्या पिठाचा ढोकळा तयार झाला आहे. तर याला आपण आता इथे कट करून घेऊया. तर कट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे करून घ्यायचे आहेत, म्हणजे जो शेप तुम्हाला आवडतो त्या पद्धतीने इथे कट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम मऊसूत जाळीदार मस्त असा तांदळाच्या पिठाचा ढोकळा आपला तयार झाला आहे आणि खायला सुद्धा तितकाच हा ढोकळा चविष्ट लागतो आणि बनवायची सुद्धा एकदम साधी सोपी पद्धत आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. त्यानंतर इथे आपण साखरेचं पाणी घालायचं आहे या पद्धतीने. आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती. आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.